धाब्यांवर दारू पिणे पडले महागात. दोन हॉटेल चालकांसह चार मद्यपींविरुद्ध गुन्हे दाखल. माननीय न्यायालयाने ठोठावला 65 हजारांचा दंड. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी सोलापूर शहर व पंढरपूर तालुका परिसरातील धाब्यांवर टाकलेल्या धाडीत माननीय न्यायालयाने दोन हॉटेल चालकांसह चार मद्यपी ग्राहकांना 65,000 रुपयांचा दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक सुनील कदम, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माळी, विजयकुमार शेळके, प्रशांत सावंत, वाहनचालक दीपक वाघमारे व रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.
उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याण नगर येथील हॉटेल स्वर्ग या धाब्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणी धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आली. तिन्ही आरोपींना आज माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, दारूबंदी न्यायालय यांच्या समक्ष हजर केले असता धाबा चालकास 25,000 रुपये व ग्राहकांना प्रत्येकी 3,000 रुपये दंड ठोठावण्यात आला. एका अन्य कारवाईत निरीक्षक पंढरपूर यांच्या पथकाने रोपडे बुद्रुक गावाच्या हद्दीतील हॉटेल संस्कार या ठिकाणी छापा टाकून धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक केली. मान्य न्यायालयासमक्ष त्यांना हजर केले असता धाबा चालकाला 25,000 रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना 5,000 व 4,000 असा दंड ठोठावण्यात आला. दोन्ही कारवाईत एकूण 65,000चा दंड न्यायालयाकडून वसूल करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सुनील कदम, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माळी, विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहनचालक दीपक वाघमारे व रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.